हाय फ्रेंड्स, आज आपण केल्या मस्त नाश्त्यासाठी फोडणीच्या शेवया. फोडणीच्या शेवया झटपट होणारा टेस्टी असा नाश्ता आहे. यासाठी कढईमध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं आणि त्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता मस्तपैकी हे सगळं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपल्या कांद्याचा हलका रंग बदलत नाही. कांदा परततोय तोपर्यंत बाजूच्या गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. शेवयांना आपल्याला जे घालायला पाणी लागणार आहे ना ते उकळतं पाणी लागणार आहे. कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये घालून घ्यायची आहे हळद आणि अगदी थोडं लाल तिखट. आणि हे पण छान परतून झालं की यामध्ये आपण शेवया घालायच्या. शेवया आपल्याला शेवया घातल्यावर गॅसची पॉवर मंद करायची आणि मंद गॅसवर 1 ते 2 मिनटं शेवया भाजून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होतं, शेवया भाजल्यामुळे चवही छान येते आणि त्या चिकट होत नाही, छान मोकळ्या मोकळ्या होत्या. कारण शेवया भाजल्या गेल्या की छान त्यामध्ये उकळतं पाणी घालायचं आहे. पाणी मात्र बेता बेताने घालायचं आहे, एकदम सगळं घालायचं नाही. साधारण शेवयांच्या अर्ध पाणी लागतं, परंतु तेही अंदाजाने घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर साखर घालायची आहे आणि मस्त शेवया मोकळ्या होऊ द्यायच्या आहे. वरतून कोथिंबीर पेरली की मस्त आपल्या फोडणीच्या शेवया तयार. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.